आश्वासन देऊनही बांधकाम कामगारांची नोंदणी होत नसल्याने बांधकाम कामगारांना मुलांची शिष्यवृत्ती आणि इतर शासनाच्या कल्याणकारी योजनेचा लाभ मिळत नाहीत. या पार्श्वभूमीवर लोकशाही बांधकाम कामगार व इतर कामगार संघटनेच्या वतीनं आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. बांधकाम कामगारांच्या नोंदणीचा प्रश्न तत्काळ मार्गी न लागल्यास संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शंकर भैलुमे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 20 डिसेंबर रोजी थाळी बजाव आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. तर बांधकाम कामगारांच्या सदर प्रश्नाकडे सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. संघटनेच्या वतीनं बांधकाम कामगारांच्या नोंदणीच्या प्रश्नासंदर्भात 7 ऑक्टोबर रोजी सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय निवेदन देण्यात आले होते. 7-8 महिन्यापूर्वी भरलेले नोंदणी अर्ज अद्यापही मंजूर झालेले नाहीत. त्यामुळे मुलांची स्कॉलरशिपही अर्ज 4-5 महिन्यापासून मंजूर आहेत, परंतु ते बांधकाम कामगारांची नोंदणी होत नसल्याने ते अर्ज मंजूर केले जात नाहीत. रिन्युअल पण परिस्थिती जैसे थी तशीच आहे. संसार किटच्या कॅम्प लावून त्याचा लाभ संघटनेच्या बांधकाम कामगार सभासदांना मिळावा व कर्जत तालुक्यातील हॉस्पिटल मंजूर करण्याची मागणी संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. बांधकाम कामगारांच्या नोंदणी प्रश्न एका महिन्यामध्ये सर्व प्रलंबित अर्ज निकाली काढा म्हणून शासन निर्णय काढण्यात आला आहे, तरीही अजून ते काम प्रलंबित आहे. BOC centre कामगारांना अधिकचे कागदपत्र मागतात, ते लवकरात लवकर बंद व्हावे. संपूर्ण राज्यामध्ये कामगारांचा ऑनलाईन फॉर्म भरताना 90 दिवसाचे पेज शॉप ॲक्ट लायसन्स वापरले जात आहे, परंतु शॉप ॲक्ट लायसन्सचे अर्ज भरले तर ते नामंजूर केले जात आहेत. त्यामुळे कामगारांना अडचण येत असून शॉप ॲक्ट लायसन्सवर फॉर्म मंजूर करण्याचे निवेदनात म्हटले आहे. या मागणीचे निवेदन संघटनेच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांना दिले आहे. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. ही माहिती आपल्या बांधकाम कामगारांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच या योजनेसंदर्भाच्या आणि सरकारी योजनेसंदर्भाच्या महत्त्वपूर्ण अपडेट, सरकारी योजनेची माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.